अनंत टी देई रिफ्रेश हमी.
मालवण तालुक्यातील वायरी भूतनाथ, तारकर्ली, देवबाग गावात केंद्र शासनाच्या माध्यमातून खासदार नारायण राणे यांच्या पुढाकारातून मंजूर झालेल्या सुमारे 94 कोटी निधीतून भूमिगत वीज वाहिनी कामाचा भूमिपूजन शुभारंभ भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. मालवण तालुक्यातील वायरी भूतनाथ, तारकर्ली, देवबाग गावात केंद्र शासनाच्या माध्यमातून खासदार नारायण राणे यांच्या पुढाकारातून मंजूर झालेल्या सुमारे 94 कोटी निधीतून भूमिगत वीज वाहिनी कामाचा भूमिपूजन शुभारंभ भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. पालकमंत्री रवींद्र चव्हाण, भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांचा पाठपुरावाही महत्त्वपूर्ण राहिला. वायरी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत निलेश राणे नतमस्तक झाले. त्यानंतर वायरी, तारकर्ली, देवबाग येथे ग्रामस्थ व पर्यटन व्यावसायिक यांच्या उपस्थितीत भूमिपूजन झालं. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य अशोक सावंत, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, जिल्हा बँक संचालक बाबा परब, तालुका सरचिटणीस महेश मांजरेकर, शहराध्यक्ष बाबा मोणकर, मालवण शहर प्रभारी संतोष गावकर, वायरी भूतनाथ प्रभारी दाजी सावंत, शक्ती केंद्र प्रमुख केदार झाड, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विश्वास गावकर, विभाग प्रमुख कमलाकांत पारकर, तारकर्ली पर्यटन विकास संस्था अध्यक्ष सहदेव साळगावकर, मिलिंद झाड, रवींद्र खानविलकर, देवानंद लोकेगावकर, राम चोपडेकर, मंदार लुडबे, मुन्ना झाड, विकी लोकेगावकर, श्याम झाड, यशवंत सावंत, मिथिलेश मिडुगावकर, अरुण तळगावकर, मोहन कुबल, शशांक कुमठेकर, चेतन मुसळे, निशय पालयेकर यांसह भाजपा पदाधिकारी, महिला पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, तारकर्ली पर्यटन विकास संस्था पदाधिकारी, पर्यटन व्यावसायिक, ग्रामस्थ उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.